शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आजचा व्हिडिओ देत असताना आपण द्राक्ष पिकामध्ये याच्यापूर्वीचे बऱ्याचशा स्टेजेसला बऱ्याचशा व्हरायट्यांमध्ये तुमच्यासाठी मी व्हिडिओ दिलेले. आजचा व्हिडिओ देत असताना बऱ्याच शेतकऱ्यांचे कमेंट आले की आपण शेवटच्या टप्प्यामध्ये म्हणजे साधारणतः 80-90 दिवसाच्या नंतर आणि जो आपला साखर उतरण्याचा जो पिरियड असतो अशा वेळेस मोठे बंच असतील तर खालून लूज पडणं, त्यानंतर त्याला निक्रोसिस येणं, वॉटर डिप्लोडियाचा प्रॉब्लेम येणं, हे सर्व गोष्टी कशामुळे होतात आणि याच्यावरती आपण काय उपाययोजना करायची ही सर्व चर्चा आपण या ठिकाणी करणार आहोत. त्यापूर्वी काका आपलं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगायचा.
माझं नाव साहेबराव रंगराव चव्हाण, डफळापूर, मुक्काम पोस्ट डफळापूर, तालुका जत, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर 8806921876.
बरं, आपण सीझनला प्लॉट बुकिंग केलेला होता, काय कसे वाटले रिझल्ट?
हां, प्लॉट बुकिंग केला. रिझल्ट छान वाटले.
बरं, आजही बघितलं तर माल अतिशय कडक आहे. म्हणजे किती दिवसाचा प्लॉट आहे आज?
छान आहे. आज 5 ऑक्टोबरची छाटणी आहे.
5 ऑक्टोबरची कटिंग आहे. म्हणजे तुमचा वाला आज झालेला आहे जवळजवळ 90-95 दिवसाच्या दरम्यानचा प्लॉट, बरोबर.
हां, 95.
आता लक्षात घ्या, आपण कामकाज करताना नियोजनबद्ध कामकाज करणं गरजेचं आहे. जो आपल्याला निक्रोसिसचा प्रॉब्लेम येतो किंवा जो आपण माल लूज पडणं म्हणतो, आता लक्षात घ्या, आपण प्रत्येक वेळेस मी तुम्हाला सांगितलेलं आहे की आपण काडी पकडत असताना तिला प्रत्येक वेळेस सूर्यप्रकाश मिळणं तितकाच गरजेचा असतो, जेणेकरून आपल्या पानांचं कार्य प्रकाश संश्लेषण क्रिया जर चांगली झाली तर नक्कीच आपलं झाड अन्न तयार करण्याची प्रक्रिया त्याची वाढते आणि त्याच्यामुळे नक्कीच आपल्या मालामध्ये गर भरण्याचं प्रमाण त्या ठिकाणी वाढतं. अशा वेळेमध्ये आपल्याला फॉस्फरस असेल, पोटॅश असेल, मॅग्नेशियम असेल याची लेवल चांगली असणं गरजेची. याच्यासाठी आपल्याला जे आपण ऑक्टोबर छाटणी घेतो त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगितलेलं आहे 20-22 दिवसानंतर आपल्याला पानदेठ परीक्षण करणं गरजेचं आहे. आतापर्यंत जे प्लॉट असतील किंवा याच्यानंतर जे प्लॉट असतील या शेतकऱ्यांनी हे लक्षात घेणं गरजेचं आहे किंवा ज्यांना हे प्रॉब्लेम येतात त्यांनी ऑक्टोबर छाटणीनंतर ही काळजी घेणं गरजेची आहे. आपण साधारणतः 22-24 दिवसाला पहिलं पानदेठ परीक्षण करून घ्यायचे. लक्षात घ्या, पानदेठ परीक्षण केल्याच्या नंतर आपली सुरुवात आपल्याला तिथूनच करायची. ज्या प्लॉटांमध्ये निक्रोसिस येतो अशा प्लॉटांसाठी आपण पानदेठ परीक्षणाचे रिपोर्ट आपल्याकडे येतात. रिपोर्ट आल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी तुमचे फॉस्फरस लेवल, पोटॅश लेवल याच्यापेक्षा नायट्रोजन लेवल फार महत्वाची. तुमच्या नायट्रोजन लेवलमध्ये तुमचं जर नायट्रेट नायट्रोजनपेक्षा अमोनिकल नायट्रोजन साधारणतः 1000, 1200, 1300 ppmच्या वरती असेल तर आपल्याला नक्कीच निक्रोसिसचा प्रॉब्लेम त्या ठिकाणी येऊ शकतो. आणि आपल्याला 24-25 दिवसाला लक्षात आल्यानंतर आपण त्या ठिकाणी ते नायट्रोजनचं प्रमाण अवेलेबिलिटी व्यवस्थित पद्धतीने करून आपल्याला फॉस्फरस पोटॅशची लेवल त्या ठिकाणी वाढवून घ्यायची. ही लेवल वाढवल्यानंतर आपल्याला नक्कीच निक्रोसिसचा प्रॉब्लेम कमी येईल आणि त्या दिवसांपासूनच आपण त्याच्यावरती कामकाज करणं गरजेचं आहे. परंतु अशा वेळेमध्ये बऱ्याच वेळेस 120 दिवसाचा, 100 दिवसाचा, 110 दिवसाचा प्लॉट त्या ठिकाणी झालेला असतो आणि अशा वेळेस आपल्याला माल लूज दिसायला त्या ठिकाणी सुरुवात होते. मग अशा वेळेस सुद्धा आपण काम कोणतं करायचं हे लक्षात घ्या. काम करत असताना आपल्याला पोटॅश लेवल तर वाढवायची, काडीला कुठे तर रिंग पडायला सुरुवात होते आणि अशा वेळेस बऱ्याच अडचणी त्या ठिकाणी येतात. मग अशा वेळेस आपण पोटॅशियम शोनाईटचा वापर त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने करू शकतो. ज्या ठिकाणी माल लूज वाटत असेल, ज्या ठिकाणी अमोनिकल नायट्रोजन वाढतंय, किंवा अशा वेळेस बऱ्याच ठिकाणी देठांना गाठी वगैरे येतात आणि तो माल लूज पडतो. अशा ठिकाणी आपल्याला पोटॅशियम शोनाईटची लेवल आपल्याला चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी देऊन घ्यायची. एकरी 10 ते 12 किलोचा आपल्याला डोस एक 8 ते 10 दिवसाच्या अंतराने आपण 2 वेळेस जर देऊन घेतला तर नक्कीच आपल्याला प्लॉटमध्ये त्या ठिकाणी चेंजेस दिसतील. मी तुम्हाला गाठींसाठी सांगितलेलं एक दोन व्हिडिओ तुम्ही मागे जाऊन बघू शकता की आपण गाठ आपल्याकडे तयार होत असेल तर आपण अमोनियम मॉलिब्डेनमचा वापर वेळोवेळी करणं गरजेचं आहे. गरजेनुसार आपण देऊन घेणं गरजेचं आहे. त्याच्या जमिनीची आपण जी सॉइल टेस्टिंग करतो त्याच्यानुसार आपल्याला खतं देणं गरजेचे आहे. फवारणीच्या माध्यमातून सुद्धा आपण पानदेठ परीक्षण करूनच आपण मायक्रोन्युट्रिएंटची अवेलेबिलिटी झाडासाठी करून देणं गरजेची. या सर्व गोष्टी महत्वाच्या आपण लक्षात घेतल्या पाहिजे. त्यानंतर ज्या काड्या आपल्या आपण एप्रिल छाटणी करतो त्यावेळेसच आपण काडी एक समान असणं गरजेची. जर आपल्याकडे हे प्रॉब्लेम असतील तर त्यावेळेस आपण ही गोष्ट लक्षात घ्या. 8 ते 10 mm ची काडी आपल्यासाठी असणं गरजेचे. 8-10 mm ची काडी जर आपल्याकडे व्यवस्थित असेल तर आपल्याकडे आपण त्या काडीकडून 17-18 mm च्या मण्यांची बंचची आपण अपेक्षा करणं गरजेचं आहे. परंतु जर आपली काडी 3-4 mm ची असेल तर आपण त्याच्याकडून 17-18 mm 16 mm ची अपेक्षा करणं 100% चुकीची. परंतु पिजार वापरून जरी आपली ती साईज झाली तरीही त्याच्यामध्ये आपल्याला प्रॉब्लेम त्या ठिकाणी नक्की येतो. आता तुमची साईज होते परंतु त्याच्यामध्ये कुठेतरी गर भरत नाही, कुठेतरी शुगर त्याला येत नाही, कुठेतरी काडी आळण्याचं प्रमाण कमी असतं, त्याला वजन कमी मिळतं, बऱ्याच वेळेस खालून पिचकेपणा त्याला तयार होतो. अशा बऱ्याच अडचणी त्या ठिकाणी येतात. मग याच्यासाठी आपण उपाययोजना करणं गरजेचे आहे. त्याच वेळेस आपण 8-10 mm ची प्रत्येक कंपल्सरी काडी आपल्या व्हाईट व्हरायट्यांमध्ये असणं गरजेची. आता ही झाली सुरुवात, परंतु याच्यानंतर जर कोणाच्या प्लॉटांमध्ये अशी अडचण नक्की येत असेल तर आपण त्याच्यासाठी सुद्धा उपाययोजना करू शकतो. जर लोकलचे प्लॉट असतील, आपले लॉंगेशनच्या व्हरायटी असतील तर अशा ठिकाणी लक्षात घ्या, शेवटच्या टप्प्यामध्ये तुमचे 120-125 दिवसाचा प्लॉट झालेला आहे, बऱ्याच ठिकाणी सुकवा दिसायला सुरुवात होते, आपण निसाई वगैरे करून घेतो. परंतु हे करत असताना आपल्याला पोटॅश लेवल फास्ट वाढवण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला आपण MOP वापर करायचा आहे. आता MOP वापरत असताना काळजी घ्या, साधारणतः 1 ते 2 दिवस अगोदर 200 लिटर पाण्यामध्ये तुम्हाला 25 किलो MOP त्या ठिकाणी घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये सल्फ्युरिक ऍसिड एकरी 2 लिटर, लक्षात घ्या, त्या 200 लिटर पाण्यामध्ये MOP आपल्याला त्या ठिकाणी भिजत ठेवायचे, जेणेकरून आपल्या MOP मधील क्लोराईड वगैरे त्या ठिकाणी कमी होईल, मेरट कमी होईल आणि त्याच्यातून कुठलाही त्याचा दुष्परिणाम झाडावरती होणार नाही. याच्यासाठी आपल्याला हा वापर आपण जर व्यवस्थित केला तर नक्कीच आपल्याला अडचण येत नाही. पण हे पण लक्षात घ्या, ज्या ठिकाणी जमिनीतून क्लोराईड वगैरे लीच आउट होऊन जातं, ज्या ठिकाणी पर्क्युलेशन चांगल्या पद्धतीचं असतं अशाच ठिकाणी त्याचा वापर करा. जर आपल्याकडे जाड जमीन असेल, फिक्सेशन जमिनीवर होत असेल तर नक्कीच आपण MOP वापर टाळून त्या ठिकाणी पोटॅशियम शोनाईटचा वापर नक्कीच त्या ठिकाणी वाढवून घ्या. जर अशा पद्धतीने नियोजन केलं तर आपल्याला कुठलीही अडचण येत नाही. काडी आपण छाटत असताना काडी छाटली, काडी सक्षम असेल तर आपल्याला घडाच्या पुढे 8-10 पानं असणं गरजेचे राहतात. 8-10 पानं व्यवस्थित असतील तर पानांची प्रकाश संश्लेषण क्रिया चांगली होऊन आपला माल त्या ठिकाणी कडक तयार होतो, चांगल्या पद्धतीचा माल, दर्जेदार उत्पादन आपल्याला त्या ठिकाणी मिळायला सुरुवात होते.
आता लक्षात घ्या, हे सर्व कामकाज करत असताना मी सर्वांना सांगतो की आता इथं तुमचं सांगली असेल, जतचा काही भाग असेल, त्याच्यानंतर आपण जे पण प्लॉट इकडचे बुकिंग झालेले, ह्या पूर्ण सांगली विभागामधले जे प्लॉट बुकिंग आहे, सर्व प्लॉट अतिशय सुंदर आहेत. आणि प्रत्येक शेतकऱ्यांनी जर आलेलं शेड्यूल फॉलोअप घेतला, आपलं क्लायमेट चेंजेस झालं, आपण व्यवस्थित ऑफिसला कॉल करून विचारून घेतलं, तर नक्कीच आपल्याला अशाच पद्धतीचे चांगले चांगले प्लॉट त्या ठिकाणी बघायला मिळतील. आपण पुढच्या वर्षी करणार बुकिंग?
हो, करू.
बरं. आता लक्षात घ्या, याच्यानंतर जर कोणाला प्लॉट बुकिंग करायचे असेल तर तुम्हाला बुकिंग क्रमांक सांगतो, 9834252214, 9168000503 आणि 504 या क्रमांकावरती संपर्क करा. आपले प्लॉट बुकिंग करून घेत चला. काही अडचणी असतील ऑफिसला कॉल करून विचारून घेत चला. तशाच बरोबर आपण अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सर्वप्रथम आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.